तर तेरणा धरणामधून 11,000 क्युसेकनं विसर्ग सुरू करण्यात आलाय. तेरणा धरणातील गावांना प्रशासनाचा सतर्कतेचा इशारा आहे. धाराशिव गेली 24 तासामध्ये धाराशिव जिल्ह्यामध्ये संततधार पाऊस पडल्यानं जिल्ह्यातील धरणं भरून वाहू लागली आहेत. धाराशिव जिल्ह्यामध्ये महत्त्वाचं समजलं जाणारं हे तेरणा धरण आहे. या पावसानं हे धरण आता तुडुंब भरलंय. धरणाचे 13 ते 14 दरवाजे उघडण्यात आले. धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. तेरणा खेड्यात खोऱ्यामधले जी गावं आहेत त्यांना प्रशासनानं सतर्कतेचा इशारा देखील दिलाय. तेरणा धरणातून 11,000 क्युसेकनं विसर्ग सुरू आहे.